ज्येष्ठ कवयित्री शांता शेळके यांची एक सुंदर रचना सादर करते. शीर्षक आहे उत्कट. इतके उत्कट होऊन आता भागत नाही, अशा वयात कुणी असे वागत नाही. तसा दिवस समंजस ओठ मिटून घट्ट, जुनी स्वप्ने उबवीत रात्र जागत नाही. नवी फुले पाने रोज नवे गाणे, नवी फुले पाने रोज नवे गाणे, सुगंध निसूर काही मागत नाही. मोहरलेली मणे गगन नामी झुले, मोहरलेली मणे गगन नामी झुले, शिशिराशी वसंत नाते सांगत नाही. एकांताची वेल बहरून येते जरी, एकांताची वेल बहरून येते जरी, ऋतूचे पण नव्या आता स्वागत नाही, आता स्वागत नाही.